अनगर बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये लहान गट मुले खो खोचा अंतिम सामना या ठिकाणी सुरू आहे. अनगर विरुद्ध देवडी केंद्र. अनगर केंद्रातून आलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिटले व देवडी केंद्रातून आलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोबाचीवाडी या दोन्ही शाळेचे लहान गट खो खोचे संघ अंतिम सामना खेळत आहेत. नाणेफेक बिटले शाळेने जिंकलेली आहे व आक्रमण घेतलेलं आहे. संरक्षण करत आहेत खंडोबाचीवाडी शाळेतील विद्यार्थी. चिखली शाळेविरुद्ध झालेला सामना एक हाती जिंकल्यानंतर अंतिम सामना खंडोबाचीवाडी विरुद्ध सांगण्यात चालू आहे. खंडोबाचीवाडी विरुद्ध बिटले शाळा चालू आहे. शिरामे सरांचा माजी विद्यार्थी शंभू उबाळे या ठिकाणी पळत आहे. डोले सर बाहेर उडून आलेले आहेत तिकडून. बिटले शाळेचे कोच सध्या बिटले शाळेच्या खो खो संघाला मार्गदर्शन करणारे शिरामे सर व डोले सर खंडोबाचीवाडी शाळेमध्ये खो खो संघाला मार्गदर्शन करून यावर्षी बदलीने तिकडे गेलेले आहेत.
देवडी केंद्रातील लहान गट लंगडीचा सामना. देवडी केंद्रातून कोणती शाळा जिंकलेली आहे? आपला संघ तयार ठेवा, लगेच सामना होतो आता. लगेच लंगडीचा सामना.
शंभू बाळे खंडोबाचीवाडी संघातील लहान गट खो खोचा हा खेळाडू चेंज घेतलेली आहे. परत शंभूचा पाठलाग सुरू आहे.
फक्त 5च मिनिटात सामना सुरू होतोय.
लहान गट खो खो संघाचा खंडोबाचीवाडी संघाचा कॅप्टन रुद्र मुसळे
मुलींचा लहान गटातील लंगडीचा सामना. अनगर विरुद्ध देवडी. अनगरचा संघ सकाळपासून मैदानात तयार आहे.
हा पळत आहे.
देवडीचा संघ लवकर तयार करा.
त्याच्यासोबत शंभू बाळे हे दोन विद्यार्थी आहेत. सैरभैर झालेला बिटले संघ एका विद्यार्थी एका खेळाडूचा पाठलाग न करता दोन दोन खेळाडूचा पाठलाग या ठिकाणी करत आहे. अटॅक पडलेला आहे.
फास्ट घे रे, फास्ट घे जरा.
2.5 मिनिटाचा खेळ या ठिकाणी होत आला आहे. एक खेळाडू बाद झालेला आहे.
हा, लहान गट मुली कबड्डी, अनगर केंद्र आणि कोनेरी केंद्र ताबडतोब कबड्डीच्या मैदानात यायचं आहे. अनगर केंद्र आणि कोनेरी केंद्र, लहान गट मुली, अनगर आणि कोनेरी केंद्र, कुठली शाळा येणार आहे त्यांनी तातडीनं कबड्डीच्या मैदानात यायचं आहे. अनगर आणि कोनेरी केंद्र.
ए, एकाच गडी.
लहान गट मुले मुली मुली कबड्डी, अनगर आणि कोनेरी. अनगर केंद्रात
परत एकदा रुद्रमुद्रेचा पाठलाग करताना बिटले शाळेतील खेळाडू. अतिशय संत गतीने या ठिकाणी खेळ चालू आहे. फक्त एक खेळाडू बाद झालेला आहे.
बिटलेच्या शिक्षकांना
4 मिनिटाचा खेळ होत आलेला आहे आणि बॅक कोचची शिट्टी.
कबड्डीचा संघ घेऊन यायचा आहे, बाकीचे थांबले तरी चालतील तिथं. लहान गट मुली बिटले शाळा
ए, चला.
आणि कोनेरी शाळा, कोनेरी केंद्रातील शाळा.
बॅक कोचची शिट्टी. शेवटच्या मिनिटाचा खेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे. खंडोबाचीवाडी संघाचा एकच खेळाडू या ठिकाणी बाद करण्यात बिटले शाळेला यश आलेलं आहे.
लहान गट मुली. कोनेरी आणि बिटले मुली मुली चला.
शंभू बाळे हा चकवा
बिटले चला बरं लवकर मैदानात. पापरी शाळा, लहान गट मुली तातडीनं कबड्डीच्या मैदानाकडे यायचं आहे. पापरी शाळा लहान गट मुली आणि बिटले शाळा लहान गट मुली तातडीनं मैदानात यायचं आहे.
वेळ संपत आलेली असून एक खेळाडू बाद करण्यात बिटले संघाला यश मिळालं आहे. फक्त एकच गुण पहिल्या डावात त्यांना मिळाला असून वेळ संपलेला आहे. पहिल्या डावातील दुसरा हाफ या ठिकाणी चालू आहे. आक्रमण करत आहे खंडोबाचीवाडी आणि संरक्षण करत आहे बिटले. पहिला गडी बाद. मैदानावर मातीचं प्रमाण जास्त असल्यामुळे विद्यार्थी या ठिकाणी पळताना घसरत आहेत. दुसरा खेळाडू बाद. अरे,
लाईव्ह चालू आहे.
दोन गडी बाद झालेले आहेत. अरे, कसं काय? दुसरी बॅच.
अरे काय झालं? थोडासा गोंधळ या ठिकाणी झालेला आहे. शेवटची बॅच मैदानात, सातवा खेळाडू या ठिकाणी बाद झालेला आहे. अरे चला की. पहिली बॅच परत मैदानात आलेली आहे. आउट झालेला विद्यार्थी, 10वा विद्यार्थी बाद. नवीन खेळाडूला या ठिकाणी संधी दिलेली आहे अचानक अपूर्व ढवण. आउट. 11वा खेळाडू बाद. बिटले संघानं खंडोबावाडी संघाचा फक्त एक खेळाडू बाद केलेला आहे. खंडोबावाडी संघानं बिटले शाळेचे तब्बल 11 खेळाडू बाद केलेले आहेत. 12वा खेळाडू देखील या ठिकाणी बाद झालेला आहे. दुसऱ्या वेळेस दुसरी बॅच मैदानात जात आहे. मैदानावर मातीचं प्रमाण जास्त असल्यामुळे खेळाडूंना पळताना त्रास होत आहेत. बरेच खेळाडू घसरून या ठिकाणी पडत आहेत. अंतिम सामना या ठिकाणी सुरू आहे आणि एक हाती विजयाच्या दिशेने खंडोबाचीवाडी संघाची वाटचाल या ठिकाणी होत आहे. 15 खेळाडू बाद. अजून एक खेळाडू राहिला. एक, अरे एक चला की. 16वा खेळाडू बाद. बिटले संघातील खेळाडू या ठिकाणी सैरभैर झालेले आहेत आणि पहिल्याच डावामध्ये खंडोबाचीवाडी संघाचा अंतिम सामन्यात विजय झालेला आहे. देवडी केंद्रातून खंडोबाचीवाडी संघ तालुक्यासाठी पात्र झालेला असून संघाचे प्रशिक्षक, बिटले संघाचे प्रशिक्षक ढोले सर या ठिकाणी खुश आहेत संघाच्या कामगिरीवर. खेळाडू एकमेकाशी हस्तांदोलन करत आहेत. धन्यवाद.